मी त्यावेळी एक योजना आणली, तिचं 25/15 हे हेड आहे. 25/15 नावच त्याला पडलं.
हो हो.
25/15 हेड खाली ते पैसे आपण द्यायला सुरुवात मी केली. त्यावेळी मी अर्थमंत्री होतो आणि त्याला आज मला फार समाधान आहे की पूर्ण महाराष्ट्रात आमदार ग्रामीण भागातले 25/15 शिवाय काही मागतच नाही.
खरं.
आणि आज त्या निधीतून काहीही आपण गावात करू शकतो. एवढी फ्लेक्झिबल आणि सगळ्यात पॉप्युलर असणारी योजना मी काढली, याचा मला <laughs> विशेष आनंद आहे. आज ग्रामपंचायतीत कुठल्याही गेला तर इको विलेजमध्ये 2 कोटी झाडं तेव्हा लावण्यात आली. तुम्ही कुठल्याही गावातल्या गावात फिरायला गेला तर रस्त्याच्या कडेनं झाडं गावात आणि गावाच्या बाहेर किंवा गावाच्या मालकीची जेवढी जमीन असते तिथं जी झाडं लागली आहेत ती 2010, 11, 12, 13 या दरम्यान लागलेली आहेत. मी अर्थमंत्री असताना तिजोरी पूर्ण घाईला आलेली. तुम्ही विधानसभेत बघितलं तर भाषणं आणि राज्यातले अनेक कायदे दुरुस्त करण्याचं काम त्यावेळी फार सिन्सिअरली, ऑनेस्टली मी आणि आमच्या टीमनं केलेलं होतं. त्याच्यामुळं राज्य मूळ पदावर आलं आणि आज जो विकासाची गती राज्याची 8% ग्रोथ रेट त्यावेळी आम्ही नेऊन ठेवला होता. त्यामुळं अतिशय जोरात त्यानंतर विकास सुरू झाला. त्यानंतर राज्याने मागं वळून बघितलेलं नाही, हा मला वाटतं त्यातल्या त्यात एक समाधानाची गोष्ट आहे. मी बेंगलोरला गेलेलो त्यावेळी अपघात झाला. अपघात झाल्या झाल्या मला आठवतं सगळ्यात पहिल्यांदा मला भेटायला कोण आले असतील तर छगन भुजबळ साहेब आले. आणि त्यांनी मला, माझे पाय तुटलेले आहेत, म्हणजे पूर्ण हा आता परत येणार मागं का नाही हे माहीत नव्हतं. त्यावेळी छगन भुजबळ साहेब मला म्हटले, तुलाच अर्थसंकल्प मांडायचा, लवकर बरा हो. आणि एकदम ह्याने. आणि त्यानंतर मलाही म्हणजे इतका दोन्ही पाय माझे तुटलेले होते, त्यामुळं it was impossible for anybody to think about it. <laughs> त्यांनी मला दम देऊन सांगितलं, माझ्या बायकोला मला यालाच मांडायचं आहे, लवकर बरा हो, त्यांच्या त्या नेहमीच्या स्टाईलने. तर मी त्या याने मुंबईला आलो. मुंबईला परत सेकंड ऑपरेशन झालं आणि व्हीलचेअरवर गेलो आणि व्हीलचेअरवर अर्थसंकल्प मांडला. त्या सगळ्याला त्या काळात मीडियाने त्याची नोंद घेतलेली होती, पण तो काळ म्हणजे आपण 2000 सालचं म्हणतो, म्हणजे आज 23 वर्षापूर्वी. पण फार त्यानंतर फार जाहिराती आम्ही कधी केल्या नाहीत.